नमस्कार मैत्रिणींनो, कशा आहात तुम्ही? मी Sakhi Ladies tailor. आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. आज आपण बघणार आहे सुंदर अशी बाहीची डिझाईन, जी बनवायला सोपी, दिसायला सुंदर आहे, अगदी 5च मिनिटात तयार होणारी. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. चला मग तुमचं जास्त वेळ न घेता छानशी व्हिडिओला छान अशी सुरुवात करू.
बघा, आपण बाही लांबी घेतलेली आहे 6.5 इंचाची आणि घडी घेतलेली आहे 8 इंचाची. याप्रमाणे आपल्याला मापं टाकायचे. कॅप हाईट घेतली आपण 3 इंचावरती, मध्ये घेतलं कॅप हाईटपासून 2 इंचावरती आणि तिरपी रेषा ही आपल्याला मारून घ्यायची. नंतर आपण तिरपा रेषेवर सेंटर घेतला आणि फक्त एक सिंगल असा आपण आकार दिलेला आहे. 5.5 इंचाचा दंडघेर घेऊन पुढे 1.5 इंच आपण मार्जिन ठेवलेली आहे आणि हा एक रेषा मारून घ्यायची. जो आकार आपण वरती दिला आहे बाहीला तोच आपल्याला फक्त कट करून घ्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीत बाहीची कटिंग कशी करायची हे सुद्धा आपण दाखवलेलं आहे. जिथे 2 इंचाने आपण कॅप हाईटच्या तिथे अंतर हे केलं होतं तिथेच आपल्याला वरचा पदर उचलून तिथे ठेवायचा आहे आणि जो आकार तयार होतो तिथे आपल्याला खडूने आकार देऊन आणि तोच आकार आपल्याला घ्यायचा आहे कट करून. अगदी परफेक्ट अशी बाही तयार झालेली मैत्रिणींनो. त्याच्यानंतर आपण काय करायचं आहे, 3 इंच खालून वरती मोजायचे, नंतर असं आडवं दंडघेराच्या बाजूने 2 इंच मोजायचे आणि इथे फक्त काय करायचं आपल्याला असा आकार द्यायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीत आपण आकार दिला आणि जो आकार दिला तोच घ्यायचा आपल्याला कट करून. नंतर आपण बाहीसाठी कपडा घेतला आहे पीसचा आणि त्याच्यावरती अस्तर ठेवून खालची साईड आहे ती आपल्याला घ्यायची जॉईंट करून. जिथे कोना आला तिथे सुई खालीच ठेवायची आणि मग कपडा फिरवायचा, म्हणजे तिथे कोना आपोआपच तयार होतो. आता हा कपडा घ्यायचा आहे, उरलेला जो एक्स्ट्राचा कपडा दिसतोय तो कट करून घ्यायचा आहे आणि नॉचेस देऊन द्यायचे आपल्याला. नॉचेस दिल्यामुळे काय होईल, बाहीचा जो आकार आहे तो परफेक्ट असा तयार होईल आणि आपल्याला अस्तर वळवायला त्याची म्हणजे मदत होते. बघा, आता आपल्याला अस्तर आणि वरचा पीस असा व्यवस्थित पकडून त्याच्यावरती आपल्याला दाबटीप द्यायची, म्हणजे जसा आपण आकार कट केला तसाच आकार परफेक्ट असा तयार होणार आहे. बघा, अगदी व्यवस्थित असे आपली बाहीचा आकार तयार झाला आहे आणि बाही सगळीकडनं आपल्याला जॉईंट करून घ्यायची. अगदी कमी वेळात सुंदर अशी डिझाईन तयार होणार आहे आपली. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. बघा, उरलेला जो एक्स्ट्राचा कपडा आहे तो घ्यायचा आहे कट करून.
अगदी सावकाश असं कट करायचं आहे. नंतर आपण अशी बाही ठेवून आणि आपल्याला दंडघेराच्या बाजूने मोजून घ्या किंवा मग सेंटरपासून मोजून घ्यायचं आहे आणि पॉईंट टाकून घ्यायचा आहे. नंतर ही पट्टी घेतली आपण 3 इंचाची, तिला असं फोल्ड केलं आणि एक शिलाई मारून घ्यायची. तुम्ही अजूनही आपल्या चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की करा. त्याचबरोबर बेल आयकॉनचं बटनसुद्धा दाबा. हे बघा, अशी फ्रिल आपल्याला बनवायची आहे. आपली फ्रिल बनवून तयार झाली. त्याच्यानंतर आपल्याला लावायची त्याच्यावरती गोल्डन लेस. अगदी व्यवस्थित अशी फ्रिल पकडून त्याच्यावरती आपल्याला गोल्डन लेस लावून घ्यायची. कमी वेळात अगदी सुंदर अशी डिझाईन आपली तयार होणार आहे. बघा, आपली लेस लावून तयार झाली. आणि नंतर आपण जे सेंटर आता मोजायचं आहे ना आपल्याला, तुम्हाला जसं मगाशी सांगितलं मी, सेंटर मोजून घ्यायचं, सेंटरपासून अंतर मोजून घ्यायचं आहे किंवा दंडघेराची जी कड आहे तिथून अंतर मोजून घ्यायचं आहे. आणि फ्रिलची दोन्ही टोकं एकसारखे ठेवून, आपल्याला तिथे पिना लावून घ्यायची आहे. नंतरून आपली लेस लावता लावता आपल्याला तिथे ते फ्रिल लावता लावता त्याच्यावरती एक लेस लावून घ्यायची. लेस लावताना जिथे कोना येईल तिथे आपल्याला सुई खाली ठेवून आणि कपडा फिरवायचा आहे, म्हणजे काय होईल, तिथे कोना आपोआप तयार होतो. बघा, आपली लेस लावून झाली आणि सुंदर अशी बाहीची डिझाईन तयार झाली. त्याच्यावरती आपण एक शो बटन ठेवून आणि बाहीला आणखी लूक आलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला मला कमेंटमध्ये नक्की सांगायचं मैत्रिणींनो. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.
आपला आजचा व्हिडिओ अगदी सोप्या पद्धतीमध्ये सांगितले बाहीला डिझाईन कशी करायची ती. व्हिडिओ पूर्ण बघायचा आहे. अजूनही तुम्ही आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, त्याचबरोबर लाईक शेअरसुद्धा करा, म्हणजे रोज तुम्हाला असे छान छान व्हिडिओ बघायला मिळतील. असे छानशा व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया, तोपर्यंत बाय बाय.